तर आपण पाहतोय मुंबईमध्ये सार्वजनिक मंडळांचे हे मोठाले गणपती शिस्तबद्ध पद्धतीने आता मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले असून हळूहळू टप्प्याटप्प्यानं पुढे सरकतायत. गणेश भक्तांची मोठी गर्दी या ठिकाणी लोटली आहे आणि त्याचमुळे अगदी हळूहळू हे गणपती बाप्पा विसर्जन मिरवणुकीमध्ये मार्गस्थ होत आहे. दुसरीकडे पुण्याचेही दृश्य आहेत. मानाचे 5 गणपती असतात आणि त्यानंतर दगडूशेठ हलवाई गणपती याचं सुद्धा विसर्जन केलं जातं. मानाचा पहिला गणपती असलेल्या कसबा गणपतीचं अगदी काही वेळापूर्वीच विसर्जन झालेलं आहे आणि त्यानंतर तांबडी जोगेश्वरी हा अलका चौकात सध्या दाखल झालाय. अलका चौकात दाखल होणारे गणपती बाप्पा हे पुढे विसर्जन घाटावर मार्गस्थ होत असतात. तर अगदी काही वेळापूर्वीच पुण्यामध्ये आपण पाहतोय कसबा गणपतीचं विसर्जन झालेलं आहे. पर्यावरणपूरक पद्धतीनं यंदाही कसबा गणपतीचं अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये विसर्जन करण्यात आलेलं आहे. दुसरीकडे आपण पाहतोय मुंबईचे ही दृश्य. विसर्जन मिरवणुकीमध्ये अनेक गणेश मंडळ, कार्यकर्ते आणि मुंबईकर नागरिक हे सहभागी झालेले आहेत. बाप्पाला निरोप देण्यासाठी प्रचंड गर्दी या ठिकाणी लोटली आहे. राज्यभरात गेले 10 दिवस गणेशोत्सवाचा जल्लोष पाहायला मिळाला. तर लालबाग परळ या ठिकाणी भक्तीचा महापूर लोटल्याचं चित्र एकंदरीतच बघायला मिळतंय आणि भाविकांची अलोट अशी गर्दी आपल्याला मुंबईत बघायला मिळतेय.
वादन पथकवाले, तुम्ही तुमच्या वाद्य पथकात जाऊन थांबायचं, इथं थांबायचं नाहीये. ते वाद्य पथकाचे वादन विनाकारण गळ्यात I card लटकून थांबलाय तुम्ही, इथं थांबायचं नाहीये.
पुण्यातल्या गणपती मिरवणुकीची, विसर्जन मिरवणुकीची आपण ही दृश्य पाहतो या ठिकाणी.